नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
आगामी 26 जून रोजी होणाऱ्या नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी मी RD Nikam उमेदवारी करत असून गेल्या 2 पंचवार्षिक निवडणुकांपासून या शिक्षक मतदारसंघामध्ये शिक्षक नसलेल्या बाहेरील राजकीय शक्तींनी
ताली दोबारा लगाइए राजेंद्र निकम जी के लिए। उनको सम्मानित किया जा रहा है कि वो मुंबई से दिल्ली तक 2500 किलोमीटर साइकिल के ऊपर आए हैं।
प्रवेश केल्यामुळे शिक्षकांचे अनेक कामे रखडलेली आहेत. शिक्षकांना कोणी वाली राहिलेला नाही. गेल्या 5, 6, 7 वर्षापासून शिक्षकच शिक्षकांचा आमदार पाहिजे, चळवळीतील शिक्षकच शिक्षकांचा आमदार पाहिजे अशी भावना शिक्षकांमध्ये आहे. म्हणून मी या निवडणुकीमध्ये शिक्षकांचा प्रतिनिधी म्हणून उभा राहिलेलो आहे. ही निवडणूक अक्षरशः शिक्षक समाजाने हातात घेतलेली आहे. माझी जात शिक्षक, माझा धर्म शिक्षक, माझा समाज शिक्षक, शिक्षकांच्या कल्याणासाठी, शिक्षकांच्या हितासाठी मी उमेदवारी करतो आहे. शिक्षक बांधवांना एकच विनंती आहे, तुम्ही काम बघा, बाहेरच्या लोकांना इथं शिरकाव करू देऊ नका, शिक्षकालाच मतदान करा. मी जर सक्षम असेल, माझं काम असेल, 4 वेळा विचार करा. तुमच्यासाठी मी मेहनत केलेली आहे, काम केलेलं आहे. पेन्शनचा विषय जवळ 75 ते 80% मार्गी लागलेला आहे सर. राहिलेला प्रश्न सोडवण्यासाठी विधान परिषदेमध्ये ते बुद्धिवंत लोकांचं सभागृह आहे, तिथं विचारी लोक जाणं गरजेचं आहे. तिथं जर मी गेलो तर तुम्हाला 100% जुनी पेन्शन मिळवून देईल. तुमचे सगळे प्रश्न सोडविण्यासाठी त्या विधान भवनामध्ये, विधान परिषदेच्या सभागृहामध्ये खाली बसेल. संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले सगळे शस्त्रास्त्र वापरून शिक्षकांना न्याय मिळवून देईल. म्हणून आगामी 26 जून रोजी होणाऱ्या निवडणुकीत मला प्रथम पसंतीचे मत देऊन आपण आपल्या सेवेची संधी द्यावी ही नम्र विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.